उज्वल निकमांची नियुक्तीने लाडक्या बहिणींच्या जखमेवर मीठ, भास्कर जाधवांची सरकारवर टीका, म्हणाले, झगामगा माझ्याकडे बघा. राज्यात सध्या बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून वरिष्ठ वकील आणि लोकसभेत भाजपकडून निवडणूक लढवलेल्या उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीने लाडक्या बहिणींच्या जखमेवर मीठ चोळत असल्याची टीका आमदार भास्कर जाधव यांनी सरकारवर केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील एकूण तीन विधानसभा जागांपैकी दोन जागांवर आमचा हक्क आहे असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर लाडकी बहीण योजनेवरून झगामगा माझ्याकडे बघा असा गाजावाजा मुख्यमंत्र्यांनी थांबवावा असा टोला त्यांनी लगावला. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच इच्छुक नेत्यांनी तयारीला सुरुवात केली आहे. दरम्यान हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी आणि हिंगोली या दोन विधानसभेच्या जागांवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नैतिक अधिकार आहे. वसमतमध्ये आमचं संघटन चांगलं आहे, त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना ही जागा शिवसेनेसाठी सोडून देण्याची विनंती करणार असल्याचं ते म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Hingoli.